भारतीय रेल्वेमधील माझ्या मागील अनुभवांच्या तुलनेत नवीन ट्रेन मॉडेल्स लक्षणीय सुधारणा आहेत.
आता मी सात तासात ते अंतर कवर होतं आहे, त्याच्यामुळे मला एवढं ट्रॅव्हलिंगचा पण हेडेक नाही होत.
सिनियर सिटीजनसाठी लिफ्ट बनवली आहेत, डिजिटल पेंटिंग्स आहेत. त्याशिवाय क्लीननेस हा खूप चांगल्या प्रकारे ठेवला आहे त्या लोकांनी.
देशाचे औद्योगिक हृदयस्थान असलेली Maharashtra भूमी भारताच्या रेल्वे प्रवासाची जननी आहे. होय, अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे या बत्तीस किलोमीटरच्या रुळावर देशातील पहिली रेल्वे धावली होती. सोपा, स्वस्त आणि सुरक्षित असा प्रवास लोकांना करता यावा म्हणून Maharashtra तील रेल्वेचे जाळे हे आज पाच हजार नऊशे किलोमीटरच्या पुढे जाऊन ठेपले आहे. विशेष म्हणजे देशातील एकूण रेल्वे रुळाच्या जाळ्यांपैकी साधारण साडेआठ टक्के रेल्वे मार्ग हे एकट्या Maharashtra त अंथरलेले आहेत. केवळ मुंबई आणि पुण्यातील सब अर्बन रेल्वेचे जाळे विचारात घेतले तर हे मार्ग आज जवळपास चौसष्ट लाख लोकांच्या दैनंदिन प्रवासाचा भाग झाले आहेत. केवळ प्रवासी वाहतूकच नव्हे तर माल वाहतुकीतही रेल्वेचे जाळे आज मोठी भूमिका बजावते आहे. हेच रेल्वे जाळे देशभरातील निर्यातदारांना मुंबईलगत असलेल्या बंदराशी जोडते, ज्याचा थेट लाभ या स्वस्त आणि सुरक्षित माल वाहतुकीच्या माध्यमातून देशातील औद्योगिक जगातला होतो आहे. जालना आणि वर्धा येथे तयार होत असलेले ड्राय पोर्टही या रेल्वे माल वाहतुकीचा आलेख अधिक वर नेऊन ठेवण्यास हातभार लावण्यास सज्ज होत आहे. देशाला परदेशाशी जलमार्गाने जोडण्यात मुंबईचा मोठा वाटा आहे. मुंबईलगत असलेले जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीच्या अखत्यारीतील बंदराने वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्र्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी मिलियन टन माल वाहतूक केली आहे. या बंदरावर हा माल आणण्यात आणि नेण्यात रेल्वेने सिंहाचा वाटा उचलला आहे. देशातील कानाकोपऱ्यात तयार होणाऱ्या गाड्या, सिमेंट, प्लास्टिक, पोलाद, कोळसा आदी गोष्टी अन्य देशात आणि देशांतर्गत पाठवण्यासाठी रेल्वेच्या माध्यमातून येथे आणले जाते.
कोकण रेल्वेची केवळ पर्यटनच नाही तर देशातील उद्योग आणि माल वाहतूक जगातला सरळ वाहतुकीसाठी मोठी साथ मिळाली आहे. देशातील नागरिकांना रेल्वे प्रवासाचा नव्याने परिचय करून देणारी वंदे भारत आज मुंबई आणि Maharashtra च्या विविध शहरात दर दिवशी धावते आहे. आज नागपूर, विलासपूर, जालना, मुंबई दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत रेल्वे आरामदायक वेगवान प्रवासाच्या शोधात असलेल्या प्रवाशांच्या पसंतीस उतरल्या आहे.
वंदे भारतमुळे मला एक बेनिफिट झाला, जेणेकरून मी विकेंडला माझ्या घरी जाऊ शकतो पटकन. पहिलं मला अंतर, आता मी सात तासात ते अंतर कवर होतं आहे, त्याच्यामुळे मला एवढं ट्रॅव्हलिंगचा पण हेडेक नाही होत. Thank you Vande Bharat.
आरामदायी आसन, स्वच्छ विभाग आणि उत्तम वायुवीजन यासह गुणवत्ता आणि आरामदायी पातळी लक्षणीय सुधारलेली आहे. त्यामुळे एकूणच प्रवाशांचा अनुभव हा आरामदायी आणि आनंददायी होतो.
याशिवाय सब अर्बन रेल्वे अंतर्गत असलेल्या नेरूळ उरण, पश्चिम रेल्वेच्या अंतर्गत असलेल्या खार गोरेगाव रेल्वे मार्गाच्या माध्यमातून विकास आणि विस्ताराच्या नव्या दिशा खुल्या होणार आहेत. रेल्वेचे देशाच्या उन्नतीमध्ये असलेले योगदान आणि गरज ओळखून Narendra Modi सरकारने या क्षेत्रात मोठी गुंतवणूक केली आहे.
भारत कैसे बदल रहा है, सपने कैसे सच हो सकते हैं, ये देखना हो तो आज इसका एक उत्तम उदाहरण भारतीय रेलवे भी बन रहा है.
आतापर्यंत केवळ रेल्वेचा प्रवास सुरक्षित करण्यासाठी मोदी सरकारने एक लाख कोटींपेक्षा अधिकची रक्कम खर्च केली आहे. जुने लोहमार्ग बदलून त्याला नव्या तंत्रज्ञानाची जोड देत Maharashtra तील आणि देशातील रेल्वेचा प्रवास अधिक वेगवान देखील केला आहे. सुरक्षित गतिमान प्रवासाच्या साथीने आता अमृत भारत स्टेशन योजनेच्या माध्यमातून Maharashtra तील चव्वेचाळीस रेल्वे स्थानकांचा दर्जा उन्नत करण्यासाठी मोदी सरकारने कंबर कसली आहे. त्याचबरोबर Maharashtra त अनेक नवीन रेल्वे स्थानकं तयार होत आहेत, ज्यामुळे लोकांना रेल्वेने प्रवास करण्यासाठी दूरवर जाण्याची गरज उरणार नाही.
देशातील रेल्वेचे जाळे अनेक मोठ्या शहरांना जोडणारे असले तरी रेल्वे गाड्या प्रवास करत असलेल्या बहुतांश भाग हा ग्रामीण ठरतो. या रेल्वे गाड्यांच्या माध्यमातून गावं खेड्यांचा विकास व्हायला हवा आणि त्यासाठी असलेली आपली कटिबद्धता मोदी सरकारने वारंवार सिद्ध केली आहे. Maharashtra तील अंतर्गत भागातील अनेक रेल्वे मार्गांवर नवीन रेल्वे स्थानके उभी केली जात आहेत. रेल्वेच्या माध्यमातून ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांचे राहणीमान उंचवण्यास आणि दरडोई उत्पन्न वाढवण्यास या रेल्वे विस्ताराचा उपयोग होतो आहे. नांदेड मनमाड रेल्वे रुळांचे विद्युतीकरण आणि दुहेरीकरण करून मराठवाड्यासारख्या ग्रामीण भागही गतिमान रेल्वे सेवेचा लाभार्थी व्हायला लागला आहे. समाजातील शेवटच्या माणसाला याचा फायदा होणार आहे. विद्युतीकरणामुळे पारंपरिक डिझेलवर चालणारे इंजिन बाद करून पर्यावरणप्रती आपली बांधिलकीही मोदी सरकारने जगापुढे ठेवली आहे.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.